माझ्या बाजूला rajan vichare आहेत. rajan vichare ठाणेकर आहेत. खरा ठाणेकर कोण असेल तर rajan vichare. म्हणजे ठाण्याची shivsena काय आहे हे rajan vichare इतकं कोणी सांगू शकणार नाही. बाकी सगळे ढोंगी बोगस आहेत. माझ्या बाजूला राजाभाऊ वाजे आहेत, आपले खासदार. मी त्यांनाही काही प्रश्न विचारेन. पण इतर दोन आपले <clears throat> सदस्य येण्याआधी मी rajan vichareंना विचारेन, राजनजी, आपण शिवसेनेमध्ये अनेक वर्ष आहात. म्हणजे शिवसेनेमध्ये जे निष्ठावान आहेत त्यांची वर्ष मोजायची नसतात की मी इतके वर्ष आहे, मी इतके वर्ष आहे. काही लोक सांगतात मी 25 वर्ष आहे, मी 30 वर्ष काढली. शिवसेनेचा खरा जन्मच ठाण्यातून झालेला आहे आणि आता त्या ठाण्यातल्या शिवसेनेवर काही लोकांनी हक्क सांगितलेला आहे. तुम्ही जी shivsena पाहिली बाळासाहेब ठाकरेंची ठाण्यातली, ती काय होती? हॅलो.
सर्वप्रथम मी आदरणीय shivsena नेते, आमचे मार्गदर्शक, राज्यसभेचे खासदार आणि ज्यांनी सामनामधून खऱ्या अर्थाने आजही म्हणजे हिंदू हृदय सम्राट shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे ह्या आजही असं वाटतात की सामन्यामध्ये त्यांचेच विचार आणि तेच सामना त्यावेळचा आणि आत्ताचा असं लिहिणारे आमचे नेते संजय राऊत साहेब आणि सर्व नाशिकमधल्या सर्व शिवसैनिकांना, पदाधिकारी, जिल्हा प्रमुख आणि सर्व कार्यकर्ते यांना मी या शिबिराच्या शुभेच्छा देतो. या ठिकाणी उपस्थित आहेत आमचे खासदार आणि सर्व मान्यवर नेते. मला वाटतं सर्वप्रथम महाराष्ट्रामध्ये 1966 साली शिवसेनेची स्थापना झाल्यानंतर जे ठाणं, ज्या ठाण्यामध्ये पहिली सत्ता जर कुठे मिळाली असेल या महाराष्ट्रामध्ये तर ती ठाण्यामधून झाली आहे. आणि त्या ठाण्यातून आमच्यासारखे असंख्य कार्यकर्ते हिंदू हृदय सम्राट shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे असतील, आमचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेब असतील आणि आमचे गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्यासारखा एक सामान्य कार्यकर्ता ज्याची एक कार्यकर्ता म्हणून काम करता आम्ही मला वाटतं शाखा प्रमुख, 4 वेळा नगरसेवक, महापौर, आमदार आणि खासदार हे कोणामुळे मिळालं तर ते आदरणीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी, त्याचबरोबर पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेब असतील, ह्यांनी आम्हाला संधी दिली म्हणून आमच्यासारखा एक सामान्य कार्यकर्ता या ठिकाणी गल्ली ते दिल्ली हा जो प्रवास त्यानिमित्ताने झाला, त्याचं प्रमुख कारण म्हणजे हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे.
अरविंद सावंत या.
आणि ते करत असताना या ठाण्यामध्ये तुम्ही जर बघितलं असेल, पहिली सत्ता या महाराष्ट्रामध्ये ठाण्याने दिली आणि पहिले त्या ठिकाणी नगराध्यक्ष शिवसेनेचा, म्हणजे महाराष्ट्रामध्ये कुठेही सत्ता नव्हती. म्हणजे 1967 साली 66 साली स्थापना झाली आणि ठाण्यामध्ये पहिला भगवा त्या ठिकाणी लागला. आणि ते करत असताना सातत्याने हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे असतील, पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेब असतील, आदित्य साहेब असतील, यांच्या माध्यमातून
माझा तुम्हाला इथे एवढाच प्रश्न आहे, तुम्ही पहिली शिवसेनेची मारामारी कधी केली?
पहिली
मारामारी ज्याला आपण म्हणतो ना,
मला वाटतं आपला जन्म सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कासाठी लढण्यासाठीच या कार्यकर्त्यांचा जन्म झाला.
यांनी फार मारामाऱ्या केल्यात.
आणि त्यावेळेला मला वाटतं संघर्ष हा आपल्या पाचवीला पूजलेला आहे आणि मला वाटतं सर्व कार्यकर्ते ह्या मशिनीतूनच तयार झालेले आहेत. आणि हे करत असताना ह्या कार्यकर्त्या ते हा जो प्रवास झाला हे 4 अक्षरामुळेच झाला. आणि असंख्य आपल्याबरोबर काम करणारे जे शिवसैनिक आहेत, आज त्या कुठल्या पदाची अपेक्षा न करता त्या ठिकाणी आपल्यासाठी दिवस रात्र, मग कोणाला नगरसेवक, कोणाला आमदार असेल, कोणाला खासदार असेल, हे काम करण्याची संधी ह्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्यामुळे कुठलीही अपेक्षा न ठेवता हे रात्रंदिवस करत असतात. म्हणून आमच्यासारखे एक सामान्य कार्यकर्ते आज इथपर्यंत येऊन ठेवलेले आहेत.